नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपल्या चॅनलवरही. तर आज सकाळी सकाळी पडतोय पाऊस आणि रात्रभर पाऊस झाला आहे, पूर्ण ओलं झाला आहे आणि पूर्ण धुकं धुकं पडलं आहे. वातावरण पूर्ण चेंज होऊन गेलं आहे आणि इथे टेरेसवर पूर्ण पाणी साचलं आहे. हे बघा धुकं, जो समोरचा डोंगर काही दिसत नाही आहे. आणि हा बघा राजूर घाट, जो काही दिसत नाहीये, पूर्ण धुकं पडलंय. आणि नदी, नदीचं पाणी कसं वाहते. आणि पावसामुळे पूर्ण टेरेसवर पाणीच पाणी झालंय, पूर्ण पाणी साचलं. रात्री खूप पाऊस झाला. आणि हे कसं झाड आहे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपण काल ज्या मंदिरावरती गेलो होतो ते पण बघा, धुकं असल्यामुळे पूर्णपणे दिसत नाहीये. आणि अजून पाऊस येणारच आहे, खूप आभाळ खूप आलंय, आभाळ पूर्ण काळाशार. पाऊस तर हा येणारच आहे, कारण की थोडंसं बारीक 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 रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. चला आता बघू आपली चुलबुल काय करते. आणि हे आहे माहेरातलं देवघर. बाबू झोप ना बाळा, झोप ना बाबू, झोपायचं ना तुला? अशी कशी झोपती? झोपा, मस्ती नाही करायची, झोपायचंय. झोपा चला. गाई गाई. आम्हाला बुलढाण्याला जायचं होतं शंकूला कपडे घेण्यासाठी, पण पावसामुळे कॅन्सल झालं आहे. आणखी बुलढाण्यालाही खूप पाऊस चालू आहे आणि इथेही पाऊस चालू आहे, तर त्यामुळे कॅन्सल. बघू आता उद्या जर पाऊस थांबला तर जाऊ, नाहीतर मग तिला पुण्यालाच कपडे घ्यावे लागतील. तर आपलं तर बुलढाण्याला जाणं कॅन्सल झालं आहे. आणि इथं घरामध्ये माझी आई चकली आणि गुलाबजामुन बनवते आहे, कारण की दिवाळीचा फराळ संपला आहे आणि आता हे आम्ही परत बनवतो आहे.
तर आमच्या घरी केले गुलाबजामुन तयार झालेत. गुलाबजामुन टाकले साखरच्या पाकामध्ये मुराईसाठी. आणि आपण जे हे काल डाळीचे लाडू करायचे आहे म्हणून पुऱ्या तळून ठेवल्या होत्या, त्याचे लाडूसुद्धा बनवणे चालू आहे. तर माहेरामध्ये कसे दिवस चालले कळतच नाही आणि त्यामध्ये आमची चुलबुल. तर चला, तिच्यासोबतही खूप वेळ निघून जातो आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.